सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर उजनी दुहेरी जलवाहिनी, जॅकवेल तसंच तिबार पंपिंगची पाहणी केली.
सोलापूर शहराची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची तसंच तिबार पंपिंगची पाहणी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, स्मार्ट सिटीचे अभियंता उमर बागवान, पोचमपाड कंपनीचे व्यवस्थापक अरुण पाटील, कार्यकारी अभियंता पी व्ही पाटील, उपअभियंता विजय नलावडे, शाखा अभियंता एम एस हरीश, सिद्धेश्वर उस्तुर्गे, सहाय्यक अभियंता यलगुलवार, अभियंता एकबोटे, कनिष्ठ अभियंता बाबानगरे अवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दुहेरी जलवाहिनी अंतर्गत जॅकवेल, कॉपर डॅम, उपलब्ध पाईप्स आणि झालेल्या कामांची पाहणी केली. या ठिकाणी सुरू असलेल्या जॅकवेलमधील ॲप्रोच कॅनॉलची पातळी ही चारशे ऐंशी मीटरची असून धरण कितीही मायनसमध्ये गेलं तरी जॅकवेलमध्ये पाणी पुरवठा होण्यास काहीही अडचण येणार नाही. इंजिनिअरिंगदृष्ट्या आव्हानात्मक असं बांधण्यात आलेल्या जॅकवेलचं हे काम होतं. हे काम स्मार्ट सिटीचे अधिकारी, एम जी पीचे अधिकारी तसंच मक्तेदार यांच्या सहकार्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून आव्हानात्मक परिस्थितीत पूर्ण केल्याबद्दल पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्यांचं कौतुक केलं. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम एकशे दहा किलोमीटर लांबी आणि एकशे सत्तर एम एल डी क्षमतेची उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी टाकण्याचं हे काम आहे. या कामाला आता गती आली आहे. नोव्हेंबरपर्यंत हे काम पूर्ण होणार आहे. उजनी ते सोरेगावपर्यंत ही जलवाहिनी टाकण्यात येत आहे. वर्क ऑर्डरमधील कराराप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अठरा महिन्यात हे काम करण्यात येणार असलं तरी त्यापूर्वीच हे काम पूर्ण करण्याचे शर्थीचे प्रयत्न राहणार आहेत. यामुळं सोलापूरकरांना एकशे सत्तर एम एल डी पाणी दररोज उपलब्ध होणार असल्याची माहिती पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. सध्या उजनी धरण हे मायनसमध्ये असून महापालिकेच्या वतीनं तिबार पंपिंगद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, उपअभियंता सिद्धेश्वर उस्तुर्गे यांचे सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. याबद्दल आयुक्तांनी त्यांचंही कौतुक केलं. तसंच दुहेरी जलवाहिनी आणि तिबार पंपिंगच्या कामासंदर्भात आवश्यक त्या सूचना पालिका आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचबरोबर सोलापूर शहरातील नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं.
बघू शकता की माझ्या बाजूला जी एक मोठी ट्रेंच किंवा अप्रोच कॅनल आहे, तर जी पातळी आहे ती चारशे ऐंशी मीटरची आहे. म्हणजे धरणामध्ये कितीही खाली पाणी गेलं तरीही या जे काही आमचं पंप हाऊस आहे, जॅकवेल आहे, तर त्याला पाण्याचा पुरवठा होण्यासाठी काही अडचणी येणार नाही. हे इंजिनिअरिंग दृष्ट्या, अभियांत्रिकी दृष्ट्या अत्यंत आव्हानात्मक असं काम होतं. हे सगळं काम करत असताना एम जे पीची टीम आहे आमच्याबरोबर, श्री पाटील, नलावडे, हरीश आणि सोबतच जी काही कॉन्ट्रॅक्टर कंपनी आहे त्यांची लोकं आहेत, श्री पाटील असतील किंवा रामबाबू आहेत, अशा अनेक लोकांनी स्मार्ट सिटीच्या इंजिनियर्स बरोबर हे जे अवघड आणि अशक्य वाटणारं काम हे जॅकवेल कन्स्ट्रक्शनचं असेल ते एका सीझनमध्ये पूर्ण करून दाखवलेलं आहे. आणि या सगळ्यामुळेच आम्हाला विश्वास वाटतो की नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सोलापूर महानगरपालिकेमार्फत सगळ्या शहरवासियांना एकशे सत्तर एम एल डी पाणी पुरवठा करणं शक्य होईल.